Preview. Preview.
आहे, कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं वागतंय. ही परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा? परवानगी दाखवा. अमित शहा साहेबांची परवानगी दाखवा ना, दाखवा ना.
भाऊ, असं आहे की आपली परवानगी ते प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव, गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत. आम्ही जसं पत्र दिलंय त्यांनी ते कळवलं,
रद्द करत आहे,
करत आहे
आपल्याला कळवलेलं आहे.
करत आहे.
म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे. काय वा वा वा, टाळ्या वाजवा रे सगळेजण.
भाऊ, मी आपल्याला सांगतो
वा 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 वा, माना लागेल.
भाऊ, ऐकून घ्या. माननीय
तुम्हाला परवानगी आहे का तुमची?
परवानगी रद्द करासाठी क्लॉजेस
हे बघा,
तुम्ही तुमच्या थांब थांब,
आहे.
उद्या
येले कोणता कागदच नाही
तुमच्या भाजपच्या
भाऊ ऐका,
भाऊ, येले कोणता कागदच
कार्यकर्त्याची परवानगी आहे का
नाही
नाही इथे आता.
तुम्हाला?
ऐकून घ्या भाऊ, मी आपल्याला सांगतो तांत्रिक बाब.
तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा?
आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही भाऊ, भाऊ आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही.
तुमच्या नाही नाही, तुम्ही हे हे हा प्रश्न भाजपसोबत आम्ही बोललो असतो. तुम्ही कसे बोलताय?
माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या आधी 24 तास सर्व सुरक्षेच्या उद्या याच वेळी त्यांची सभा आहे.
तुम्ही कसे बोलताय? गृहमंत्र्याची सुरक्षा इथं निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे. त्यांनी लागन तेवढे ग्राउंड इथं आहे, तिथं घ्यावं, तिथं
भाऊ
दुसऱ्या ग्राउंडवर सुरक्षा नव्हती होऊ
घ्यावं.
भाऊ भाऊ आधी तयारी
शकत काय?
तो त्यांचा विषय आहे, त्या पार्टीचा विषय आहे.
झालेली आहे आणि सुरक्षा हा
त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता? हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय.
ऐका, माननीय गृहमंत्र्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी.
उमेदवार म्हणून इक्वल आम्ही.
त्याच्यात अनेक एजन्सीज.
म्हणजे मग आमची परवानगी चुल्यात गेली, आमच्या परवानगीला काही.
तसं नाही दादा, तसं नाही आहे भाऊ, ऐकून घ्या भाऊ.
मग परवानगीचा टेबल ठेवला कशाला?
नाही, दुसरे एक आहे ना आपण.
परवानगीचा टेबल ठेवला कशाला तुम्ही?
आपण त्यांना दुसरं भाऊ
आम्हाला परवानगी भेटली ना साहेब, वाचा ना, हे
भाऊ मी वाचले ते,
अरे एक मिनिट, एक मिनिट भाऊ, अजून
वाचा ना परवानगी.
वाचलंय
ये ना आपल्याला अजून ते
हे परवानगी नाही का?
भाऊ मी ते, परवानगी आहे ना.
महापदयात्रेची परवानगी
मग आमची परवानगी असताना आम्हाला येऊ का नाही देत?
मी आपल्याला काय सांगतो, माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव, सुरक्षेच्या कारणास्तव आपल्याला नाही नाही परवानगीबद्दल मी बोलत नाही, मी असं बोलणार नाही भाऊ.
त्यांना परवानगीची गरज नाही. हा असं म्हणा, हो असं म्हणा, असं म्हणा, असं परवानगीची त्यांना गरज नाही.
अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात, सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणावर नॉर्म्स असतात.
वा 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 वा, म्हणजे परवानगीची गरज नाही असं म्हणा ना.
नाही असं नाही मी म्हणत
म्हणजे ते उभे त्यांना कायदा लागू नये असं म्हणा.
भाऊ, मी असं म्हणणार नाही.
परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे, त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे, असं बोला हो काही नाही होत.
ऐकून घ्या, ऐकून घ्या भाऊ, त्यांनी परवानगी असताना स्टेज उभं केलेला आहे.
तुम्हाला तर आमदारकीची तिकीट भेटू शकते, काय हरकत आहे असं बोलाले?
गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळात उभं आहे ना त्यांच्याकडे परवानगी.
कुठे परवानगी कुठे आहे? अरे बीजेपीचं तुम्ही ते दाखव, तुम्ही त्यांची परवानगी इथं आम्हाला सांगताय.
आपल्याला ते पत्र देतील. मी आपल्याला थांबा, आपल्या परवानगी दाखव आपण.